मी आहे ना पाण्यावर चालणाऱ्या गाडीचा शोध लावणार आहे आता.
हो दादा, लय वाढ झाले, एक गाडी येणार राव.
हा. हा ना. तास झालं गाडीची वाट बघतोय.
आले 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 आले. अहो बाजूला ते अंगावर घालील.
ए थांब, ए दुसऱ्या थांब थांब.
काय रे?
कुठे चाललाय?
घरी.
घरी चाललाय का?
हा.
बरं चल ना, आम्हाला फाट्यावर सोड.
फाट्याव पेट्रोल टाकतो का?
हा. अरे फाट्यावर सोडायला किती पेट्रोल लागणार तवा असं?
मग तू पेट्रोल नाही टाकणार आणि तुला फाट्यावर सोडायचं काय? पाण्यावर चालतं का काय?
अरे पण असं काय लय 2-3 लिटर पेट्रोल लागणार का तवा? फाट्यावर सोडायचं आणि लगेच यायचं.
हे अजिबात नसतंय जमत. पाय पाय जा, पेट्रोल टाकीत असेल तर सोडवितो.
अरे काय माणूस आहे राव. अ?
अरे अरे मैत्रीसाठी.
नाही नाही, मैत्री बित्री काय नाही, इथं काय पाण्यावर नाही चालत गाडी.
हा. अरे दुसऱ्या,
पाय पाय जायचं, पाय पाय.
आमच्याकडे गाडी नाही म्हणून का?
golu dada, एवढं पेट्रोल लागलं असतं का?
अरे कशाचं करण्यात छटाक भर बी लागत नाही.
होय golu dada, मला काय वाटतं माहिती का, पाण्यावर चालणाऱ्या गाड्या तयार व्हायला पाहिजेत नाही का?
काय रे?
कसं आपण पाणी घेऊन यायचं, आपल्याला कुणाला जायचं असेल तर एखादा हात करायचा, पाण्याच्या बाटल्या त्याच्या गाडीत वाटायच्या आणि चल म्हणायचं बाबा.
हा. हायला. म्हणजे पाहिजे तिकडं फिरायला सोपं.
हा
हायला करण्या, आयडिया तर एक नंबर आहे बरं का तुझी, भारी. बर चल, तुझ्या आयडिया वरून आहे ना मला काहीतरी सुचतंय.
चल, मग आपण पाण्याच्या बाटल्या संग घेऊन येणार मोकळं.
हा. ए बायको, आशीर्वाद दे.
हो काय हो, सारखंच पाया पडताय माझ्या.
अगं बायको, कामच तसं करायला चाललोय मी.
होय, काय करायला चालले?
हा. मी आहे ना पाण्यावर चालणाऱ्या गाडीचा शोध लावणार आहे आता.
होय, आणि ते कसं?
हा. अगं हे बघ, जुन्या कालची रेल्वेचे इंजिन कसे वाफेवर चालत होती का नाही?
हा.
बघ, आपण पाणी जर तापवायला ठेवलं तर त्याच्यात हीटर ठेवलं तापवायला, तर हीटर बाहेर काढल्याच्या नंतर कसं वाफ बाहेर येते का नाही?
हम्म. हा. हा, वा बाहेर.
जर समजा आपण चुलीवर पाणी गरम व्हायला ठेवलं, त्याच्यातून पण वाफ येते का नाही?
हा, येते की.
मग त्याच वाफेचा मी गाडीत उपयोग करणार पेट्रोलच्या ऐवजी.
होय,
हा. आणि मग गाडी आहे ना बघ, पेट्रोलच्या ऐवजी पाण्यावर पाळणार.
चांगले.
हा, असा शोध आहे.
तुम्हीच राहिले होते एकटे फक्त शोध लावायचे. करा काय करायचे ते करा, पण कुटाने करू नका आणि घरी भांडणं तंडणं घेऊन येऊ नका काय.
अगं बायको, कुटाने बिटाने भांडण येणारच नाही. एकदा का माझा प्रयोग सक्सेस झाला ना, तू बघ गावात असे डामाडुमात हे बघ फिरणार बघ.
हा, बरं बरं, बघू ते पुढचं.
हा.
आता नीट राहा फक्त.
बर आशीर्वाद दे चल.
अहो, काय सारखं पाया पडत नका म्हणते तर.
ए करण्या, अरे पाय पड ना, मी एवढा नवरा असून पाय पडतोय राव.
ओ भाऊजी, आता तुम्ही पण का राहू द्या.
हा. बरं येऊ का?
हा या.
चल. ओ सरपंच, ठेवा राव ते मोबाईल, काय लावा तावा चॅटिंग करीत असता राव.
चॅटिंग चालली का?
फोटो बघतोय ना फिरायला गेलेले.
बर ठीक आहे. तुमच्याकडे एखादी जुनी गाडी आहे का?
का रे?
अहो बघा, ती जुनी गाडी आहे ना पेट्रोलवर परत असणार ना.
हा, पेट्रोलवरच चालती.
आता तुम्ही आहे ना ती जुनी गाडी फक्त अर्धा तास आमच्या ताब्यात द्यायची. अर्ध्या तासात आहे ना आम्ही तिच्यात असे काही चेंजेस करणार तर ती आहे ना डायरेक्ट पाण्यावरच पळणार.
ते कसं काय?
कस काय म्हणजे आम्ही तुम्हाला कस काय सांगू तो आमचा फॉर्म्युला तुम्ही चोरला म्हणजे मग कस काय विचार.
असं कुठं असतं का तवा? पाण्यावर कुठे गाडी पळत असते का?
अहो सरपंच, आता आम्ही फुकट करून देतोय, पण नंतर आहे ना लय पैसे लावणार, त्यामुळे करून घ्या. ऐका जरा.
मला काय त्याची गरज नाही. माझ्याकडे नाही एकच गाडी आहे, नवी गाडी आहे आणि मला ती पेट्रोलवर आहे ना चांगली परवडते.
नाही राहू द्या, तुम्ही आहे ना तिला पेट्रोलवरच पळवा, काही गरज नाही. पण तुम्हाला ज्यावेळेस गावातल्या लोकांच्या गाड्या अशा पाण्यावर पळताना दिसत्या ना, तेव्हा मग तुम्हाला कळेल की आईला खरंच बुवा आपण जर करून घेतलं असतं तर जमलं असतं.
गोळ्या, मला काही नको सांगू, जातो.
हो सरपंच, अहो घ्या करून, परत नंतर मग लय महाग होईल.
हा
मला त्याची काही गरज नाही, कळलं ना?
मग करण्या चला आपलं कुठे सरपंचाच्या नादी लागतो. हे.
काय म्हणतो पाण्यावर पळणारी गाडी यार.
हा. सरपंच, तुमची गाडी ढकलायची का?
हा, माय गाडी ढकलायची का? अरे माय गाडी काय बंदच नाही पडली तर कुठे ढकलायची का?
अहो त्या गोळ्या करण्याला काहीतरी समजून सांगा राव. गावातल्या सगळ्या त्यांनी गाड्या खोलल्यात आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलंय. आणि गावात मीच रिकाम आहे जी तीन आणि मला म्हणते गाडी ढकल, आणि सगळ्या गाड्या मला फाट्यावर घेऊन जावं लागल्या तिथं गॅरेजला. सरपंच, माझी एक गाडी ढकलायचा 50 रुपये चार्ज आहे बघा.
हा,
ढकलायची का तुमची गाडी?
अरे तो ठीक आहे तुझा चार्ज.
हा.
अरे पण यांनी पाणी का ओतलंय गाडीमध्ये?
आता काय मला काय माहिती, आता चालविण्यासाठी ओतलंय त्यांनी.
अरे पेट्रोलच्या गाडीत कुठे पाणी ओतीत असतात का? आईला तरी आहे ना ते सकाळी माझ्याकडे आलते बरं का, मला म्हणले तुमच्याकडे गाडी आहे का, आम्हाला आहे ना एक फॉर्म्युला आहे पाण्यावर गाडी चालवायची. अरे म्हणलं असं कुठं असते का? तरी त्यांनी हा उद्योग केलायच का?
त्यांना आवरावा पहिलं.
आईला भांड्या, त्यांना आहे ना आवरलंच पाहिजे. काय होईल माहिती आहे का, इमर्जन्सी कोणाला कुठेतरी जायचं असायचं आणि त्या गाडीमध्ये पाणी ओतून ठेवायची.
मग
अरे पण त्यांना तर हे कळत नाही, लोकांना तरी कळलं पाहिजे ना पाण्या कुठे गाडी चालत असते का? कुठे आहे ती?
आता मला काय माहिती आता.
तू चल माझ्या संग, ती कुठे आहे ना त्यांना बघितलं पाहिजे.
हा
चल बंडू, कुठं सापडते ना रे ती?
हा? चला बघू.
हा
ए बंड्या, अरे चल रे, तेवढी माझी गाडी ढकलू लाग.
ए काय गाडी का तुझी बंद पडली काय?
हा हा ना, अरे बंद पडले.
पाणी टाकलं तुझ्या गाडीत गोळ्याने?
अरे काय ना काय केलं, आलता तुझ्या गाडीजवळ, पण मलाच नाही माहित काय झाले.
पण ए गाडी टाकलायचा माझा आहे ना चार्ज वाढलाय, 100 रुपये झालाय, 100 रुपये.
यार एवढं नाही माझ्याकडे, 50 रुपये देतो मी तुला बघ.
ए नाही जा मग तुझी तू ढकल. चला सरपंच
अरे चल ना, चल ना, चल चल, 100 रुपये देतो, चल चल.
देतो ना बस सरपंच, एवढी गाडी ढकलून येतो मी.
हा देतो, चल 100 रुपये.
ए अरे आपल्याला ते गोळ्यान करण्या बघायचे, तू तिकडे कुठं चालला?
काय अरे ती गाडी ढकलून येतो ना, 100 रुपये येते ना तेवढेच.
ए यार मी तुला 200 देतो, तू चल.
200 काय पप्पा पळ तू तुझी तू ढकल. चल चल चल.
ए अरे बंड्या, अरे बंड्या,
ए तुला कळत नाही का त्या गाडीमध्ये कुठं पाणी ओतून घेत असतात का रे? वेडा कुठला,
अहो सरपंच मी नाही म्हटलं. आयला आता आता कोणाला नेऊ रे?
काय पोर आहे राव ही. चल.
करण्या, मी काय म्हणतो माहितीये का, आपण या दाणे करायच्या मशीनला जर पाण्यावर चालायचं मशीन बसवलं तर?
हा. इंजिन होय?
हा.
आयला जमन ना.
आहे का नाही? म्हणजे कसं दाणे करताना आपल्याला जास्त डिझेल जाणार नाही, आपलं डिझेलची गरजच नाही.
हा. हा.
ही मशीन बी पाण्यावर होऊन जाईल मग.
आयला या मशीनला इंजिन बसवायचे पाण्यावरच, तर मला काय वाटतं माहिती का, त्या टायलीला सुद्धा बसावा.
हा. टायलीला?
हा.
अरे पण करण्या, टायलीला इंजन बसवू, पण त्याला जागा कुठे आहे तेव्हा इंजन बसवायला?
हा, करा ना काहीतरी, तुम्ही डोकं लावा ना.
बरं बघू त्याच्या नंतर बघू, जेव्हा इंजन बसवायचं असेल तेव्हा.
कसं होईल माहिती का, त्याने जाणं होईल आणि त्याने घरी पोच होईल.
हा. हा हिला भारी. बरं तू एक काम कर, तू तोपर्यंत याला आहे ना जागा करून घे इंजन बसवायला.
हा. इंजिन बसवायला.
हा मग ते टालीचं नंतर बघू आपण.
बरं बरं, इथं बापत आहे ना.
अरे भांड्या, ह्यो इथे आहेत.
हा.
अगं माय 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 माय, आपल्याची काय एवढी एकट्याची मशीन ढकलणं होणार नाही. ही मशीन टाकल्याचा चार्ज आपला 1000 रुपये होईल कडे.
आता तुला का 1000 रुपये?
अरे एकट्याला कशी काय ढकलन मशीन, लेबर बिबर लावावं लागतील का नाही मला?
आणि कुठं न्यायची ढकलून ती?
हे ढकलून गॅरेजवर तिकडे न्यावं लागेल ना नीट करायला.
का?
मग हे आता ही गोळ्या हे करणार, हे मग काय पाणी टाकणार त्याच्यामध्ये आणि बिघडणार आणि पुन्हा ढकलावं लागेल ना मला.
काय चाललंय तुमचं?
त्याला इंजन बसवायचंय पाण्यावर चालणार.
बघा.
पाण्यावर चालणार आहे.
हा.
अरे गावातल्या गाड्या 10-12 लोकांच्या त्या बंद पाडल्या, त्याच्यात कुठं पाणी टाकीत असतात का? तुला पहिलं सांगितलं होतं पाण्यावर नाही गाडी चालत.
अहो सरपंच चला त्यात, पण होतंय काय माहितीये का, गावातले लोक माझं ऐकतच नाही.
का बरं ऐकत नाही?
त्यांना म्हणलं त्या टाकीमध्ये हीटर सोडा, हीटर पाणी टाकून आणि मग पाण्याची वाफ तयार होईल. वाफ झाली का गाडी ऑटोमॅटिक त्या वाफेवर पळन. पण लोक हीटर सोडितच नाही ना, मग वाफ कस काय तयार होईल आणि गाडी कस काय पळन?
आईला गोळ्या, तू आहे ना चांगला मोठा शास्त्रज्ञ आहे रे. तू आहे ना अगोदर स्वतःची गाडी घे, तिच्यावर प्रयोग कर, तो सक्सेसफुल झाला ना मग लोकांच्या गाडीवर प्रयोग कर. तो आता आहे ना हे जे काय करतोय ना, गाड्यामध्ये पाणी टाकतोय, हे बंद कर पहिलं. पाण्यावर गाडी चालत नाही. जर पाण्यावर गाडी चालत असती ना तर आपल्या शास्त्रज्ञ आहेत ना त्यांनी तर कवाच प्रयोग यशस्वी केला असता. आणि पाण्यावर गाड्या चालतात ना त्या आल्या असत्या. कळलं का?
कसं आहे माहितीये का सरपंच, कुणी ना कुणी मनावर घेतलं पाहिजे ना, म्हणून मीच मनावर घेतलं.
तू नको मनाव घेऊ, घेणार घेत्यान. हे जे काय आहे ना हे काय करायचं नाही, कळलं?
सरपंच मला काय वाटतं माहितीये का, त्या विमानाला पण आहे ना पाण्यावर चालणार करावा.
हा.
ए अरे विमान कसं ढकलायचं मी वरी जाऊन?
ए बांड्या, ते तुझा प्रश्न झाला, तू बघून घे विमान कसं ढाकलायचं ते. चाललो मी.
ए अरे आता कुठं चाललंय?
चालू ना आता, ते विमान बघतो ना कुठं लँड होतंय ते, मग त्याला पकडायला.
हा ते पाणी
जमतंय जमतंय जमतंय. म्हणजे खाली उतरले की मला बी टाकलायला सोपं जाईल. ती बघ कुठं उतरतय ती.
दे इकडे ते पाणी. पाणी कुठून आणले होते?
आपल्या डॉक्टर म्हणून.
आणि निघा चला.
चल रे करणे.
सरपंच म्हणजे त्यांचा धंदा बंद केला होय तुम्ही?
अरे पाण्यावर कुठे विमान चालत असतं का, मशीन चालत असतं का, गाड्या चालत असतं का? बंड्या तुला पण कळत नाही का रे?
आयला सरपंच तुम्हाला सांगून चूक केली राव मी.
काय झालं?
अरे माझा चांगला जोरदार धंदा चालू होता राव. ती मस्त पैकी उगा गाड्यामध्ये पाणी टाकायचे, मग गाड्या बंद पडायच्या आणि मी ती गाडी टाकलायचो. माझा चार्ज सुद्धा वाढला होता राव सरपंच.
वा, तुया 50 आणि 100 रुपयासाठी लोकांच्या गाड्या बंद पाडायच्या आणि तिकडे जाऊन 2-2 3-3 हजार रुपये खर्च करायला लावायचे त्यांना. चल दुसरं काम बघ काहीतरी.
करू दे त्यांना पाणी टाकून धंदा.
हा ठीक आहे चला.